Walmik Karad गँगची बाहेरच नाही तर कारागृहात सुद्धा दादागिरी पाहायला मिळते. पोलिसालाच जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. कराडचा माज हा अजून गेलेला नाहीये. शिंदे गटाचे बीड जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर यांनी हा खळबळजनक दावा केला आहे. तर का Walmik Karad गँगची बाहेरच नाही तर कारागृहात सुद्धा दादागिरी झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पोलिसालाच त्यानं जीवे मारण्याची धमकी दिली आहे. कराडचा माज अजून गेलेला नाही असं शिंदे गटाचे बीड जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर हे म्हणतायत. त्यांनी हा खळबळजनक दावा केला आहे. Walmik Karad हा तुरुंगात आहे तर त्याची दहशत ही तुरुंगात सुद्धा पाहायला मिळते असा आरोप करण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, Walmik कराडची कारागृहात सुद्धा दादागिरी पाहायला मिळते असा आरोप करण्यात आला आहे. नेमकं काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, निश्चितच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सध्या बीडच्या तुरुंगात असलेल्या Walmik Karad आणि त्याची जी गँग जी आहे तुरुंगाबाहेर देखील सक्रिय असल्याचं बघायला मिळत आहे, असा आरोप जो आहे शिवसेनेचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख जे आहेत स्वप्नील गलधर यांनी केला आहे. या आरोपामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की जे काल संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष उलटलं आहे, एक वर्ष उलटल्यानंतर जे Walmik Karad जे आहेत त्यांच्या जे एक गँग मधला जो साथीदार आहे त्यांनी जे चक्क एका पोलीस कर्मचाऱ्यालाच धमकी दिल्याचं या आरोपामध्ये त्यांनी म्हटलं आहे. काल जे आहे ते एक आरोपीला चक्कर आली होती आणि त्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आलं होतं आणि दाखल करण्यात आल्यानंतर तिथून ते बाहेर आल्यानंतर त्यांनी एका पोलीस कर्मचाऱ्यालाच धमकी दिल्याचा आरोप जो आहे तो या जिल्हा प्रमुखांनी केला आहे. मात्र आता पुन्हा एकदा बीडच्या जिल्हा कारागृहावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे आणि या धमकीने परिसरात एकच खळबळ माजल्याचं बघायला मिळत आहे. दीपाली.
निश्चितच आकाश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.